शेतकरी दिल्लीच्या दिशेनं लाखोच्या संख्येनं कूच करतो आहे मग तो पंजाबचा असेल हरियाणाचा असेल उत्तर प्रदेशचा असेल आणि त्या शेतकऱ्यांची मागणी एवढीच आहे एकतर काही कायद्यांसंदर्भात त्यांच्या मनात शंका आहेत आणि दुसरं म्हणजे हमीभाव मिनिमम सपोर्ट प्राईज बरं का त्याला तुम्ही हमी भाव म्हणता किमान हमी भाव यासाठी शेतकरी देशाच्या राजधानीच्या दिशेने येतो आहे आणि त्यांना रोखण्यासाठी दिल्लीच्या सीमेवर अगदी अंबालापासून तोफा अश्रु अश्रुधुराच्या नळकंडा फोडल्या जात आहेत पाण्याच्या फवारण्या केल्या जात आहेत पोलीस गोळीबारासाठी सज्ज आहेत रस्त्यावर खिळे ठोकलेले आहेत त्यांचे ट्रॅक्टर्स आणि त्यांची वाहनं जाऊन एक म्हणून खिळे ठोकलेले आहेत त्यानंतर काही ठिकाणी पक्क्या भिंती उभ्या केलेल्या आहेत देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ब्रिटिशांनी भृट्रि... सुद्धा अशा प्रकारची दमनशाही केली नव्हती ती दमनशाही मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात करतात स्वातंत्र्य काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी आंदोलन केली आहेत लाला लजपतराय त्याचे नेते होते सगळ्यांना माहिती आणि पंजाबचेच होते ब्रिटिशांनी केलेल्या लाठीमारात लाला लजपतराय निधन झालं आणि मग शेतकऱ्यांचं आंदोलन पेटत राहिलं आता सुद्धा मोदी सरकार हे शेतकऱ्यांवर गोळीबार करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे देशाच्या राजधानीत शेतकरी येऊ शकत नाही आपले प्रश्न घेऊन देशाची राजधानी मोदींच्या मित्राच्या नावावर केल्यात उद्योगपतींच्या हिंदुस्थानच्या राजधानीमध्ये जर शेतकरी येणार असेल आपले प्रश्न मांडण्यासाठी आणि जर त्याला रोखलं जात असेल तर ही एक प्रकारची हुकुमशाही एकाधिकारशाही झुंडशाही आणि गुंडगिरी सरकारची सुरू आहे तुम्ही स्वामीनाथन यांना भारतरत्न देता भारतरत्न स्वामीनाथन यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालासंदर्भात किंवा कृषी संदर्भात काही सूचना केल्या होत्या काही मार्गदर्शन होतं त्यात हमी भाव शेतकऱ्यांना मिळावा अशी त्यांची मागणी होती हेच मोदी सरकार दोन हजार चौदा पासून सांगत आहे शेतकऱ्यांचं इन्कम दुप्पट डबल केलं जाईल डबल इन्कम सिंगलसुद्धा मिळत नाही आहे पीक विमा योजनेचं बोजोरा उडालेला आहे महाराष्ट्रामध्ये बरं का शेतकरी ज्या स्थितीशी झुंजतोय बघ गारपीट असेल अवकाळी पाऊस असेल कोणी बांधावर जायला तयार नाही आहे सगळे राजकारणामध्ये अडकलेले आहे आणि तुम्ही शेतकरी आंदोलन करतोय त्यांना रोखताय काल माननीय उद्धव ठाकरे हे उत्तर महाराष्ट्रात होते संभाईनगरला होते आणि त्यांनी हा प्रश्न प्रत्येक सभेत मांडलेला आहे मला असं वाटतं लवकरच एक पत्रकार परिषद घेऊन उद्धवसाहेब शेतकऱ्यांच्या आंदोलनासंदर्भात एक आपली भूमिका स्पष्ट करतील पण ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांवर तोफा रोखलेल्या आहेत असुधूळ सोड सोडला जातो त्याचा निषेध आम्ही करतो धिक्कार करतो बघा बघा फुगून काय सांगतात भारतीय जनता पक्ष फुगलेला बेडूक आहे हा बेडूक किती फुगला तरी बैल होणार नाही हे प्रत्येक वेळेला आकडेच फुगवून सांगतात शेतकऱ्यांच्या पदरात काहीही पडत नाही शेतकरी मूर्ख आहे का हा कष्टकरी मूर्ख आहे का जो हजारोच्या संख्येनं लाखोच्या संख्येनं हा लाँग मार्च करत चालत जीवाची पर्वा न करता दिल्लीच्या दिशेनं निघालाय तुम्ही काय त्यांना वेढा समजताय मूर्ख समजताय राज्यसभेसाठी लागलेली आहे लागत आहे नाही लागलेली आहे बोला प्रफुल्ल पटेल यांची साडेचार वर्षे शिल्लक असताना ते परत निवडणुकीला उभे राहिले या देशामध्ये असं कधी घडलं नव्हतं याचा अर्थ स्पष्ट आहे की प्रफुल्ल पटेल यांच्यावर अपात्रतेची तलवार तलवारांगती तलवार जी आहे त्यांना अपात्र करण्यासंदर्भात शरद पवारांचा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जी कारवाई करते त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल हे अपात्र ठरले असते आणि ते आणि ते अपात्र ठरतील आपण अपात्र ठरू म्हणून त्यांनी अजित पवारांच्या गटातून पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी केली चंद्रकांत हंडोरे यांच्या उमेदवारीचं मी स्वागत करतो मागच्या विधानपरिषद निवडणुकीत अशोक चव्हाण आणि त्यांच्या गटानं हंडोरे यांचा पराभव घडवून आणला क्रॉस शूटिंग केलं आता स्पष्ट झालं त्याच्यामुळे काँग्रेस पक्षातला एक महत्वाचा दलित चेहरा निवडून त्यांना राज्यसभेवर पाठवणं हे अत्यंत महत्वाचं होतं आणि चंद्रकांत झांडोरे यांना आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे दिल्ली शेतकरी सहभाग आहे असं महाराष्ट्र त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार जाहीर झालेले आहेत त्याच्यामध्ये तीनपैकी एकतर बाहेरचे जात नेहमीप्रमाणे म्हणजे निष्ठावंतांना सत्रांच्या उचलाला लावायच्या आणि बाहेरच्यांना विधान परिषदा राज्यसभा द्यायचा ही भारतीय जनता पक्षाची परंपरा कायम आहे आणि ही परंपरा कायम राखल्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करतो आता माओवाद्यांचा सहभाग पथकाला मिळाली असे यांना अचानक अशी कशी लाखो लोक जे माओवादी मत, आहेत का जर मग ते माओवादी आहेत असं आपण म्हणत आहे मग त्यांची मागणी काय आहे त्यांची शेतकऱ्यांची मागणी त्यांच्या मालाला हमीभाव द्यावा आणि जे मोदी सरकारने ज्या त्यांनी जी वचनं दिलेली आहेत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याची किंवा पीक योजनेसंदर्भात आम्ही भाव द्यावा ना तुम्ही म्हणताय ना ते माओवादी आहेत मागच्या आंदोलनामध्ये त्यांना अतिरेकी ठरवलं होतं त्यांना खलिस्तानवादी ठरवलं होतं आणि आता तुम्ही त्यांना माओवादी ठरवताय या देशामध्ये डावी चळवळ ही कष्टकऱ्यांची चळवळ आहे तुम्ही प्रत्येक वेळेला डाव्या चळवळीला माओवादी नक्षलवादी ठरवणार असाल माला कधी हो गयरेंटी गयरेंटी तर मला असं वाटतं कधीतरी या विचारांचा स्फोट होईल अनेक ठिकाणी गॅरंटी देतो मोदी स्वतः मोदींचीच गॅरंटी नाही आहे अनेक ठिकाणी मोदी गॅरंटी देत आहेत पण उद्या लोकसभा झाल्या दोन हजार चोवीसच्या तर स्वतः मोदींची गॅरंटी निवडून येण्याची अजिबात नाही हे तुम्हाला याची तुम्हाला मी आत्ता माझ्या पक्षाच्या वतीनं गॅरंटी देतो आहे आणि ती गॅरंटी नसल्यामुळेच प्रत्येक पक्षातले प्रमुख लोक फोडून कस तरी दोनशे जागा मिळवाव्यात ही त्यांची भूमिका आहे जब भी देश में संकट होता है जब भी देश पर संकट आता है एक तो मोदी विदेश में रहते हैं प्रधानमंत्री या किसी जंगल सफारी में मे रहते है जब पुलवामा में अटैक हो गया हमारे 40 जवान जवानों की शहादत हो गई तो प्रधानमंत्री मोदी जी जिम कार्बेट के जंगल में सफारी कर रहे थे शूटिंग कर रहे थे और अब हमारा किसान दिल्ली की तरफ मार्च कर रहा है हाँ उनके बहुत सी समस्या है चाहे मिनिमम सपोर्ट प्राइस हो चाहे और कुछ हो तब हमारे मोदी जी प्रधानमंत्री जी गारंटी फेम प्रधानमंत्री जी विदेश में घूम रहे हैं अब मंदिरों का उद्घाटन कर रहे हैं लेकिन जिनकी वजह से मंदिर बंद रहा है ये देश जो मंदिर है जो बंद रहा है वो किसान सड़क पर उतरा है और उनके ऊपर गैस, लाठिया हाँ उनके रास्ते में खिले ठोक दिए गए हैं ये उनकी गारंटी है अनेक चीज़ों की गारंटी जो है मोदी दे रहा है जबकि एमएसपी जो है एमएसपी की गारंटी अगर मोदी जी देते हैं तो मैं ये समझूंगा मोदी सस्मूची देश के नेता है किसानों के नेता है लेकिन चार या पांच साल से चाहे राकेश टिकेट जी हो या अभी के लोग हो सब नए लोग है जिस तरह से आंदोलन कर रहे एमएसपी के लिए भारतीय जनता पार्टी का सरकार का एक भी नेता सामने आकर नहीं बोल पा रहा है मोदी जी कौन सी गारंटी दे रहे हैं और किसको गारंटी दे रहे मोदी जी किसानों को आत्महत्या करने की गारंटी दे रही है मोदी जी किसानों को मारने की गारंटी दे रहे हैं आप किसानों का इनकम डबल करने वाले थे लेकिन किसान सड़क पर उतरा है तो आप विदेश भाग गए हैं देखिये फैसला क्या है सबको मालूम है फैसला क्या है उसमें आपको इतनी उत्सुकता होने की कोई कारण नहीं है जो तो फैसला दिल्ली से आएगा या लंदन से आ जाएगा किसी वकील ने बनाया हुआ फैसला उनको सिर्फ पढ़ना है और क्या है और क्या है ये क्या लोकतंत्र है क्या लोकतंत्र को बेचकर खा रहे ये लोग चलिए उद्या अशोक चवहान जारी कांग्रेस पर दावा संगित अशोक चवहानी खरी कांग्रेस आणि मलाच हात द्या सोनिया गांधी कोण किंवा मल्लिकार्जुन अर्जुन ख खरगे कोण हा अशोक चव्हाणांनी दावा सांगितला असता तरीही निकाल हा इलेक्शन कमिशन असेल विधानसभेचे स्पीकर असतील किंवा लोकसभेचे अध्यक्ष असतील हा निकाल त्यांच्याच बाजूने लागला असता ही गॅरंटी आहे मोदींची हीच गॅरंटी आहे पक्ष फोडा आधी भ्रष्टाचार करा मग पक्ष फोडा मग आमच्या पक्षात या आणि मूळ पक्षावर दावा सांगा मग तो किती मोठा पक्ष असेल किती जुना पक्ष असेल तुमचा जन्म त्या पक्षात झाला नसला तरी तुम्ही त्या पक्षावर दावा सांगू शकता आणि तो पक्ष मिळवू शकता ही एकमेव मोदी गॅरंटी आहे त्याच्यामुळे अशोक चव्हाण यांचं मी अभिनंदन करतो की शिंदे आणि अजित पवार यांच्याप्रमाणे त्यांनी काँग्रेस पक्षावर दावा सांगितला नाही जर त्यांनी दावा सांगितला असता तर त्यांना हा चिन्ह निवडणूक आयोगाने नक्की दिलं असतं आणि इंडियन नॅशनल काँग्रेस ही अशोक चव्हाणांची हे सुद्धा त्यांनी जाहीर केलं असतं दिस इज मोदी गॅरंटी